राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आज कागल शहर आणि विधानसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह नगरपालिकेच्या शाळात साहित्य वाटप करण्यात आलं. शिवाय शाळा स्वच्छता अभियान आणि रक्तदान शिबिर असे सामाजिक उपक्रम पार पडले.
नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त आज कागल शहरातील ग्रामदैवतांना अभिषेक घालण्यात आला. शहरातील प्रसिद्ध श्रीराम मंदिरात गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने आणि माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर मंदिरात सामूहिक महाआरती करून नामदार मुश्रीफ यांच्या दीर्घायुष्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रार्थना केली. माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अशोक जकाते, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, किरण कोठे आणि बच्चन कांबळे यांच्या वतीनं नगरपालिकेच्या सर्व शाळांना अँड्रॉइड टीव्ही प्रदान करण्यात आले. तर इरफान मुजावर, हाजी मुनीर मुल्ला आणि संग्राम लाड यांनी शाळेला प्रिंटर आणि स्कॅनर भेट दिला. तसंच हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं नगरपालिका शाळांना विशिष्ट सॉफ्टवेअर देण्यात आलं. शाहूनगर वाचनालयात झालेल्या रक्तदान शिबिरात 272 जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली.